मंगलमय, उत्साही आणि चैतन्यदायी वातावरणात बुधवारी श्री गणेशाचं आगमन झालंय. त्यानंतर आज तितक्याच उत्साहात घरोघरी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं. आज दिवसभर पावसाची भुरभुर होती, पण तरीही सुवासिनी युवतींसह लहान मुलींनीही नटून थटून गौरी आणण्यासाठी पंचगंगा नदी, रंकाळा तलावासह शहरातील पाणवठ्यांवर गर्दी केली होती. या निमित्तानं महिला युवतींनी झिम्मा फुगडीचा फेर धरला. जुन्या जाणत्यांनी पारंपरिक गीतं गायली. नटून थटून आलेल्या युवती महिलांनी पारंपरिक पद्धतीचं गौरीचं स्वागत करत गणेशासोबत विराजमान केलं. इचलकरंजी परिसरातही महिला युवतींनी गौरी गीतं सादर करत सवाद्य मिरवणुकीनं गौराईला घरी आणलं. मांगल्याचं प्रतीक असलेल्या गौराईचं घरोघरी हळदी कुंकवाच्या सोन पावलांनी स्वागत करण्यात आलं.
गणेशोत्सव म्हणजे उत्साह आणि आनंद. घरोघरी लाडक्या मंगलमूर्तीचं आगमन झाल्यानं वातावरण चैतन्यदायी आणि आनंददायी असतं. यावर्षी गणेशाच्या आगमनानंतर यंदा पाचव्या दिवशी गौराईचं आगमन झालंय. आज सकाळपासूनच घरोघरी गौरी आवाहनाची लगबग सुरू होती. नऊवारी आणि सहावारी भरजरी साड्या, नाकात नथ आणि अंगभर दागिने अशा साज शृंगारात सजून अनेक महिला, युवती आणि मुली पाणवठ्यावर जात होत्या. त्यामुळं पंचगंगा नदी घाट आणि रंकाळा तलावासह अन्य तलाव परिसरातही महिला, युवती आणि मुलींची चांगलीच गर्दी होती. नटून थटून आलेल्या युवती महिलांना साहजिकच सेल्फीचा मोह आवरता येत नव्हता. त्यामुळं साज शृंगारानं नटलेली छबी मोबाईलमध्ये टिपली जात होती. पावसाची भुरभुर असतानाही गौरी आणण्यासाठी आलेल्या युवती, मुली आणि महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. अनेक युवती आणि महिलांनी झिम्मा फुगडीचा फेर धरत पारंपरिक खेळांचा आनंद लुटला.
दोघी बसून शोधूया. सांडल्या ग माझ्या जोडव्या, दोघी बसून शोधूया. सांडल्या ग माझ्या जोडव्या, दोघी बसून शोधूया. गंगा तू गवर, गंगा तू गवर, गंगा तू गवर, गंगा तू गवर. नदीच्या काठाला खेळूया, नदीच्या काठाला खेळूया, नदीच्या काठाला खेळूया, नदीच्या काठाला खेळूया. सांडल्या ग माझ्या बाटल्या, दोघी बसून शोधूया. सांडल्या ग माझ्या बाटल्या, दोघी बसून शोधूया. सांडल्या ग माझ्या पाटल्या, दोघी बसून शोधूया.
दरम्यान गौराई म्हणजेच तेरड्याची वनस्पती कळशीत आणि तांब्यात भरून वाजत गाजत घरी आणल्या जात होत्या. दारात रांगोळी रेखाटून आणि पंचारतीनं ओवाळून घरोघरी गौराईचं स्वागत झालं. त्यानंतर गौराईची विधिवत पूजा झाली. सोनपावलानं गौरी घरात यावी यासाठी हळदी कुंकवाचा सडा टाकून गौरीचं घरात स्वागत झालं. कलशामध्ये भरून आणलेल्या गौरी आज भक्तिभावानं ओवाळून घरोघरी प्रवेशल्या. त्यानंतर गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. गौरीच्या आगमनानंतर घरातील गणपतीसोबत गौरीच्या सजावटीसाठी पुन्हा एकदा महिला वर्गाची लगबग सुरू झाली. एकूणच गौरीच्या आगमनामुळे आपल्या मराठमोळ्या संस्कृतीला उजाळा मिळतोय. कसबा बावड्यातील पंचगंगा नदीघाट परिसरातही आज महिलांची गर्दी होती. बेंजो, ढोल ताशा यांच्या तालावर गौराईच्या मिरवणुका सुद्धा निघाल्या. तर महिला झिम्मा फुगडी अशा पारंपरिक खेळांमध्ये रममाण झाल्या होत्या.
गौराईचं साहित्य खरेदीसाठी आज इचलकरंजीतील गांधी पुतळा, धान्य ओळ, मलाबादे चौक, झेंडा चौक या ठिकाणी महिलांची मोठी झुंबड उडाली होती. मलाबादे चौक ते गांधी पुतळा चौक हा मुख्य रस्ता तर सकाळपासून गर्दीनं फुलून गेला होता. दुपारी गौरी आणण्याचा मुहूर्त साधत सुवासिनी महिला आणि युवतींनी पंचगंगा नदी घाट, गणपती हौद, जलशुद्धीकरण केंद्र अशा ठिकाणी गर्दी केली होती. गौरी गीतं सादर करत महिलांनी फेर धरला आणि एक प्रकारे मराठमोळ्या संस्कृतीला उजाळा मिळाला. घरोघरी हळदी कुंकवाच्या सोनं पावलांनी गौराईचं स्वागत करण्यात आलं. इचलकरंजीतील काही मंडळाच्या ठिकाणी सुद्धा आज गौरी गीतांची गाणी ऐकायला मिळाली. पारंपरिक वेशभूषा करून साजशृंगार केलेल्या नारी शक्तीमध्ये आज प्रचंड उत्साह दिसत होता.